घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत. आज तुम्हाला एक मी वनस्पती दाखवितोय की माणसाचं वजन वाढलं आहे, खाल्लेलं अन्न पचन होत नाही, चरबी वाढलेली आहे, दमा वाढलेला आहे, मणक्याचे विकार आहेत, मणका दुखतोय, अशा बरेच प्रकारे सर्व ही वनस्पती बघा एकदम रामबाण उपयोग आहे हिचा. तर हिचा तुम्ही आधी वनस्पतीची ओळख करून घ्या काय आहे का. बघा, ही वनस्पतीच्या झाडाचं नाव आहे हादगा. हे हादगा वनस्पती आहे. ह्याचे पान एक असे चिंचाच्या पानाने पानाला पानं असतं आणि असे एक जरा चिंचाच्या पानापेक्षा मोठं पान राहतं. आणि हे झाडाचं असं बघा मोठं झाड होतं. हे हादग्याचं झाड काय बारीक राहत नाही, भरपूर मोठं होतं. तर ह्याचा वापर काय करायचा तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. तर ह्याला काय करायचं, हादग्याचा पाला घ्यायचा आहे तुम्हाला एक मुठभर आणि ह्याची साल घ्यायची, हादग्याच्या ह्याच पानाची साल घ्यायची आणि ह्याचा तुम्हाला काढा करून घ्यायचा आहे. असं का जर सलग तुम्ही एक 6 महिने काढा करून घेताय सकाळ संध्याकाळ, माणूस किती जरी जाड असेल, वजन असेल तर एकदम नॉर्मल वजन व्हायला मदत होते आणि वजन एकदम हलकं हलकं होत चालतं. महिना 2-3 किलो वजन मनानं कमी होतं. ह्याच्यात दुसरं काही तुम्हाला चवीप्रमाणे खडीसाखर थोडी टाकला, शुगर नसली तर आपल्या आपल्या हिशोबानं, आपल्या आपल्या विचारानं. आणि ही बघा हादग्याचं झाड आहे. हादग्याच्या बिया पण भेटतात, हादग्याची शेंग असते ह्याला, ह्याला पांढरे फुलं येतात वरी, फुलाची पण भाजी एक चविष्ट होती. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकरच. चला, राम राम.